तर अजित पवारांवरील भ्रष्टाचाराच्या आरोपांवरचं उत्तर महाविकास आघाडीनं नव्हे तर महायुतीनंच द्यावं अशी प्रतिक्रिया इकडे Supriya Sule यांनी दिली आहे. अजित पवारांच्या या व्हिडिओमध्ये त्यांनी भ्रष्टाचाराबाबत म्हटलेलं होतं, भ्रष्टाचाराचे माझ्यावर अनेकदा आरोप झाले आणि काम करणाऱ्यावर भ्रष्टाचाराचे हे आरोप होतच असतात, किंबहुना अधिक काम करण्यावर तर अधिक होतात असं अजित पवारांनी म्हटलं होतं. यावर Supriya Sule यांनी टोला लगावलेला आहे. अजित पवारांवरच्या या भ्रष्टाचाराच्या आरोपांवर उत्तर महाविकास आघाडीनं नव्हे तर महायुतीनं द्यावं अशी प्रतिक्रिया Supriya Sule यांनी दिली आहे.
भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर Devendra Fadnavis आंनीच केले, त्याच्यामुळे अजित पवारवर वर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले याचं उत्तर मी कसं देणार? याचं उत्तर Devendra Fadnavis आंनी दिलं पाहिजे. कारण का ट्रक भरून का आणणार, केसेस करणार, सी बी आयची ईडीची नोटीस, माझ्या तीन बहिणींवर झालेले रेड, माझ्या तीन बहिणींचा काय संबंध होता? ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष आणि ice, income tax, C B I आणि ईडी यांनी आमचा पक्ष एक असताना ज्या पद्धतीने माझ्या तीन बहिणींवर रेड झाल्या त्याला कोण जबाबदार आहे? अर्थातच सत्तेत असलेले लोक. इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी आणि वॉशिंग मशीन हे सगळ्या भारताला माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं अजित पवारांवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप याचं उत्तर महाविकास आघाडी नाही देऊ शकत, महायुतीनेच दिले पाहिजेत. कारण का आरोप हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केले.
तर अजित पवारांनी आज ट्विटरवर हा व्हिडिओ शेअर केला आणि त्यानंतर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येऊ लागल्यात आणि यावर Rohit Pawar यांचीही प्रतिक्रिया आली आहे, पाहूया.
जे लोक खोटं आरोप करतात त्यांच्या विरोधात ताकदीने लढण्याची आज जरूरत आहे. लोकांना लोकांच्या बाजूने लढणारे लोक आज त्या ठिकाणी पाहिजे. दादा भाजपबरोबरच गेले आणि अशाच नेत्यांबरोबर गेले ज्यांनी खोटा त्यांच्यावर आरोप केला. आता याच्याबद्दल ते काय बोलतील हे आपल्याला बघावं लागेल.
Zee twenty-four taas.